Madha तालुक्यातील सीना नदीकाठच्या पूरबाधितांना माढ्याच्या सावंत परिवारानं राजवी कारखान्याच्या माध्यमातून मदतीचा हात दिला असून चार हजार किराणा किटचं नदीच्या काठच्या नुकसानग्रस्त लोकांना वाटप करण्यात आलंय. पूरग्रस्तांना अत्यावश्यक गोष्टीच्या किराणा मालाच्या किटचं वाटप पृथ्वीराज सावंत व ऋतुराज सावंत यांच्या हस्ते पूरबाधितांना गावात जाऊन वाटप करण्यात आलं. जीवनावश्यक सोळा वस्तू किटमधून देण्यात आल्यात. नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या जनावरांना चारा देखील वाटप केला जाणार असल्याचं सावंत परिवाराने सांगितलं.
मध्ये जो सीना नदीला महापूर आला, कोळेगाव ओव्हरफ्लो झाल्यामुळे जो महापूर आला, त्यामध्ये माढा तालुक्यातील जी गाव बाधित झाली सीनाकाठची, त्या गावांमध्ये प्राध्यापक शिवाजीराव सावंत सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि Rajvi agro power private limited sugar फॅक्टरीच्या माध्यमातून आपण त्या गावांना रोज स्वयंपाकासाठी लागणारं जे पुरामध्ये त्या शेतकऱ्यांचं असेल किंवा तेथील कुटुंबाचं जे साहित्य वाहून गेलं तर किराणा मालाचं किट आपण आपल्या कारखान्यामार्फत वाटप करतोय. त्यामध्ये दैनंदिन जीवनात ज्या स्वयंपाकासाठी लागेल तेला तेल, मीठ, पीठ यापासून जे काही असेल किराणाचं स्वरूप त्याचं किट बनवून आपण त्यांना पोच करतोय.
हे मदतीचं किट किती गावात वाटप होणार आहे?
सीनाकाठचा जेवढा काय पूरग्रस्त भाग आहे त्या सर्व भागांमध्ये आपण हे पोचवतोय. आत्ता आपण माढा तालुक्यातील पहिला लॉट पाठवतोय, परंतु मला मोहोळ तालुक्यातील सीनाकाठच्या गावचा सुद्धा काही लोकांचा संपर्क झाला, त्यांनी किटची मागणी केली, आपण तिथेही पाठवायची व्यवस्था आज उद्यामध्ये करतोय.
हं. आपण एव आपल्या गा घरात देखील पाणी श- शिरलं होतं, परंतु आपल्या दुःखातून आपण बाहेर निघत जो जनमानसासाठी मदतीचा हात देत आहे, काय वाटतंय नेमकं? म्हणजे
जनमानसासाठी म्हणण्यापेक्षा ही मदत नाही आहे, हे माझं कर्तव्य आहे. आपल्या भागातील ज्या लोकांमुळं आपण ह्या लोकांबरोबर हसत खेळत मिसळून राहिलो, आज त्या लोकांवर हे जे संकट आलंय त्या संकटातून सावरण्यासाठी मदत करणं हे मदत नसून ते माझं कर्तव्य आहे असं सरांनी आणि आम्ही सावंत कुटुंब समजून आम्ही आज ही मदत किंवा आमचं कर्तव्य पार पाडण्याचा प्रयत्न करतोय.
हं. हं. हं.
त्या संदर्भात रात्रीच आमची चर्चा झाली, आपण मुरघास मागवायचा आणि त्याचबरोबर कोरडी पेंड पेंड किंवा बरडा, जे काय मक्याचा बरडा असेल त्या स्वरूपाची आपण मदत पोच करायचं आज संध्याकाळी नियोजन करतोय. त्या पशुखाद्यांसाठी दुभती जनावर आहेत, त्या दुभत्या जनावराला पेंड, मक्याचा बरडा आणि मुरघास साधारणतः आपण शंभर दोनशे टनाच्या जवळपास मागवून आपण पोच करण्याची व्यवस्था जेवढा काय भागापर्यंत पोहोचता येते तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आज उद्यामध्ये करतोय.